नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय, कृषी प्रधान महाराष्ट्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण द्राक्ष बागेमध्ये आहोत. गेल्या 8-15 दिवसापासून वातावरण खूप खराब आहे. काही ठिकाणी पाऊस झाला आहे, काही ठिकाणी धुकं पडतंय. तर हे वातावरण द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांसाठी खूप घातक आहे, कारण की या वातावरणामध्ये mealybug यांसारख्या किडी प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणावर होत असतो. पण आपल्याला इथं टेन्शन नाही, कारण की हा जो प्लॉट बघताय यामध्ये आपण बायर क्रॉप सायन्सचं जे काही पूर्ण ग्रेप शेड्यूल आहे ते या ठिकाणी वापरलेलं आहे. mealybug ही मोठी समस्या द्राक्ष बागायतदारांसमोर काही वर्षापासून आहे. तर हिच्या नियंत्रणासाठी आपण MoventoOD, त्याचबरोबर MoventoEnergy यांसारख्या कीटकनाशकांचा वापर करतोय. हे कीटकनाशक आंतरप्रवाही असल्यामुळे खूप उत्तमरित्या काम करतं.
मित्रांनो, हे MoventoOD नावाचं जे काही कीटकनाशक आहे याचे साधारण आपल्याला 2 स्प्रे घ्यायचे. पहिला स्प्रे छाटणीनंतर 41 ते 45 दिवसाच्या दरम्यान आणि जो दुसरा स्प्रे 65 ते 70 दिवसाच्या दरम्यान आपल्याला घ्यायचा आहे. प्रमाण असणार आहे 280 ml प्रति एकर. त्यानंतर मित्रांनो, जे MoventoEnergy आहे याचा वापर आपल्याला 300 ml प्रति एकर याप्रमाणे करायचा आहे. जेव्हा कीटकांची अटॅकची सुरुवातीची अवस्था असते त्यावेळेस आपल्याला करायचा आहे. ठीक आहे, 65 ते 70 दिवसाच्या दरम्यान तुम्ही याचं ॲप्लिकेशन करू शकता.
अशा पद्धतीने आपण हे बायर क्रॉप सायन्सचं संपूर्ण शेड्यूल वापरतोय, दरवर्षी आपण वापरतोय आणि चांगलं उत्पन्न घेतोय. तर माझा शेतकऱ्यांनी एकच सांगणं राहील, तुम्ही पण बायर क्रॉप सायन्सचं हे जे काही ग्रेप शेड्यूल आहे संपूर्ण वापरा आणि द्राक्षाची गुणवत्ता त्याचबरोबर द्राक्षाचं उत्पन्न देखील वाढवा. धन्यवाद.